बंजारा परंपरेतील तीज सण उत्साहात साजरा. किनगाव जट्टू येथील देवानगर तांडामध्ये तीज हा सण उत्साहात साजरा करण्यात आला. भारतीय संस्कृतीतील विविध जाती धर्माचे उत्सव परंपरेने वेगळ्या ढंगाने साजरे होत असतात. या परंपरेचा वारसा जोपासत किनगाव जट्टू येथील देवानगर तांडामध्ये बंजारा समाजाचा सर्वात महत्त्वाचा तीज सण उत्साहात साजरा करण्यात आला. मातृप्रधान संस्कृतीचे दर्शन घडवणारा हा सण गणगौर पूजनातून मातृशक्तीचा गौरव करतो. राखी पौर्णिमेपासून पुढील दहा दिवस घरोघरी हा उत्सव साजरा करण्यात आला. गावातील सर्व तरुण मुली मंदिरात जमा होऊन टोपल्यात गव्हाची लावणी करतात. तसेच रोज त्या गव्हाला सकाळ संध्याकाळ पाणी टाकतात. यावेळी पारंपरिक बंजारा गीत गायन केले जातात. नवव्या दिवशी मातीचे गणगौर व गणगौरी बनवून वाजत गाजत गौरी गौरी चालिये माहेरे ती सासरेन तू चालिये तीज मन कर्मेनी तारे वळडी मायरो घऊ मन देदनी अशी बंजारा गीते गात डफडाच्या तलावर पारंपरिक बंजारा नृत्य करतात. यांना सतरा ऑगस्ट रोजी तीज महोत्सवाचे नदीत विसर्जन करून सांगता करण्यात आली. महोत्सवासाठी नायक तारासिंग जाधव व नायक लक्ष्मण राठोड व प्रतिष्ठित नागरिक यांनी परिश्रम घेतले. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूज प्रतिनिधी केशव.
इसन्या वर डफडा कत कत देख बना।